भाजप नेते किरीट सोमय्या यांनी मालेगाव Vote Jihad फंडिंग घोटाळा समोर आणला असता यामध्ये 53 कोटी बेनामी व्यवहार केल्या प्रकरणाची माहिती समोर आली. या प्रकरणामध्ये अनेक वेगवेगळ्या नावांनी बँक खाती खोलण्यात आली. यामध्ये 21 राज्यांतून 255 कंपन्यांमधून 112 कोटी 71 लाख 97 हजारांहून अधिक पैसे जमा करण्यात आले होते. या माध्यमातून Vote Jihad करण्याचा प्रयत्न करण्यात आला. Hindu युवकांची फसवणूक करून त्यांच्या नावाने ही बँक खाती उघडण्यात आल्याचे तपासात समोर आले. या खात्यांमधून देशभरातून सुमारे 379 कोटी रुपये काढण्यात आले आणि याचा वापर विविध राज्यांमध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत करण्यात आला. तसेच सामाजिक आणि धार्मिक तेढ निर्माण करण्यासाठी आणि कायदा व सुव्यवस्था बिघडवण्यासाठी या पैशांचा वापर करण्यात आल्याचा संशयही ईडीला आहे. मालेगाव येथील 19 बँक खात्यांमध्ये सुमारे 114 कोटी रुपये ट्रान्सफर करण्यात आले. यासाठी बनावट कागदपत्रांचा वापर करण्यात आल्याचे उघड झाले आहे. आता मालेगाव सारखेच अमरावतीतील अंजनगाव येथेही Vote Jihad पार्ट 2 सुरू झाला आहे. याविषयी जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी प्रणिता आमकर आणि कॅमेऱ्यावर आहेत योगेश कुंभार. MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मालेगाव Vote Jihad प्रकरणाची चौकशी अजून सुरूच आहे, परंतु आता यामध्ये अमरावतीतील अंजनगाव सुर्जी येथे देखील Vote Jihad पार्ट 2 घडून येताना दिसत आहे. काल शिर्डी येथे झालेल्या भाजपा अधिवेशनात मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी या प्रकरणाचा उल्लेख केला. बांगलादेशी घुसखोर कागदपत्र बनवून मतदार याद्यांमध्ये घुसतायत. अचानक शंभर शंभर लोकांना जन्माची प्रमाणपत्र मिळत आहेत. Vote जिहादचा पार्ट 2 सुरू झालेला आहे. या घुसखोरांना बाहेर काढण्याचं आवाहन आपल्यासमोर आहे. या Maharashtra मध्ये एकही घुसखोर राहू देता कामा नये. या अराजकतावादी ताकदींच्या विरुद्धची लढाई अजून घट्ट करावी लागेल, असे आवाहन मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी या अधिवेशनात केले. मालेगाव नंतर आता अंजनगाव सुर्जी येथे बांगलादेशी रोहिंग्यांचा जन्मदाखला घोटाळा उघडकीस आला आहे. अंजनगाव सुर्जी तालुक्याची लोकसंख्या ही 2011च्या जनगणनेनुसार 1,60,903 इतकी आहे. त्यापैकी मुस्लिम लोकसंख्या 28,180 एवढी आहे. गेल्या 6 महिन्यात जन्माचा दाखला बनवण्यासाठी 1484 अर्ज दाखल करण्यात आले आहेत. त्यात बांगलादेशी रोहिंग्यांचे अर्ज 1400 इतके आहेत. निवडणूक आचारसंहितेच्या काळात या प्रमाणपत्रांचा गैरवापर झाल्याचे सोमय्या यांनी सांगितले आहे. आज अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी तहसील कार्यालयात भाजप नेते किरीट सोमय्या यांनी तहसीलदार पुष्पा सोळंके यांची भेट घेतली. या दरम्यान सोमय्या यांनी अंजनगाव सुर्जी येथील सुमारे 1100 रोहिंग्या आणि बांगलादेशी नागरिकांना बनावट जन्म प्रमाणपत्र दिल्याचा गंभीर दावा केला आहे.
बांगलादेशातून Maharashtra त आलेल्या 2200 कोटी रुपयांपैकी 319 कोटी रुपये रोहिंग्या आणि बांगलादेशी नागरिकांचे बनावट जन्म प्रमाणपत्र बनवण्यात खर्च करण्यात आल्याचे त्यांनी सांगितले. अंजनगावच्या स्थानिक कार्यकर्त्यांनी ही बाब आपल्या निदर्शनास आणून दिल्याचा दावाही सोमय्या यांनी केला आहे. त्यानंतर यावर चौकशीची मागणी करण्यात आली आहे. या प्रकरणाशी संबंधित सर्व लोकांची चौकशी केली जाईल आणि आरोप खरे आढळल्यास या बनावट प्रमाणपत्रांवर कारवाई केली जाईल, असेही सोमय्या यांनी जाहीर केले आहे. बांगलादेशी रोहिंग्यांना बसेसमधून बांगलादेशात परत पाठवण्यात येणार असल्याचेही त्यांनी सांगितले आहे. आता अमरावती अंजनगाव येथेही बांगलादेशी रोहिंग्या घुसखोरांच्या विरोधात SIT स्थापन करण्यात आली आहे. ही बाब अंजनगाव सुर्जीमध्ये मोठी राजकीय चर्चेचा विषय बनली असून तहसील प्रशासनावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. या प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेऊन लवकरच तपास प्रक्रिया सुरू होणे अपेक्षित आहे. या Vote Jihad पार्ट 2 चा पर्दाफाश कशा प्रकारे होतो हे जाणून घेण्याकडे आता सगळ्यांचंच लक्ष लागलं आहे. तुम्हाला याबाबत काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.